आज महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा तापलेला विषय समोर आला आहे. नाना पटोले विरुद्ध शरद पवार. होय, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आज शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. नाना पटोले म्हणाले आहेत की शरद पवार हे काँग्रेस पक्षाची ताकद कमी करण्यासाठी षडयंत्र रचत आहेत. हे विधान आलं आणि लगेचच राजकीय वर्तुळात खळबळ उडाली, कारण शरद पवार आणि काँग्रेस यांचं नातं ही काही नवीन गोष्ट नाही. वर्षानुवर्ष या दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन सत्ता चालवली आहे. पण आत्ताच्या या आरोपामुळे दोन्ही पक्षांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. नाना पटोले म्हणाले की काही नेते मुद्दाम काँग्रेसची प्रतिमा कमी करण्याचं काम करत आहेत आणि शरद पवार यांचं नाव त्यांनी थेट घेतल्यानं ही बाब अधिकच गंभीर बनली आहे. काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते आता या वक्तव्याच्या बाजूनं बोलत आहेत, तर काहींनी हे विधान थोडं अतिरेकी असल्याचं म्हटलं आहे. शरद पवार यांच्या शिबिरातून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, पण सूत्रांनुसार राष्ट्रवादीच्या वर्तुळात या विधानाविषयी नाराजी व्यक्त केली गेली आहे. या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर हा आरोप काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं समीकरण बिघडवू शकतो का, हा प्रश्न सध्या सर्वांच्या मनात आहे. राजकारणात आरोप प्रत्यारोप ही काही नवी गोष्ट नाही, पण जेव्हा नाना पाटोलेसारखा वरिष्ठ नेता थेट शरद पवारांचं नाव घेतो, तेव्हा या वक्तव्याला दुर्लक्षित करता येत नाही. आता या सर्व घडामोडींचा परिणाम महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या समीकरणावर होणार का, हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. राजकारणात काहीही शक्य असतं आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एक प्रकारचं शतरंज आहे, जिथे प्रत्येक प्यादा विचारपूर्वक हलवला जातो.